करण्यात येणारी कलाकृती सदर सादरीकरणामध्ये कोणत्याही व्यक्ती वस्तू असतू इत्यादी कुठल्याही सामाजिक घटनांचा अनुमान करणे अथवा कोणाचीही भावना रुग्णे असा सादर करत्यांचा हेतू नाही सदर कलापती ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक क्रांतिकारी घटनेवर आधारित असून कलात्मक विभागे मॅटिमल पद्धतीने रूपांतरण करून आम्ही सादरीकरण विनम्रतापूर्वक करत आहोत वक्रतुंड महा स्वागत सुस्वागत नारायण पेठ माथी गणपति मंडल ट्रस्ट आने गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे मंडळ यंदा एक्याण्णव्या वर्षांत पदार्पण करत आहे सन एकोणीसशे पस्तीस पासून सामाजिक प्रबोधनाचा सा दीपस्तंभ असणारे हे मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेश उत्सवाचे मूळ प्रतिरूपच आहे पुढे हे विद्वानांचे क्रांतिकारकांचे आणि लोकमान्य टिळक आगरकर न्यायमूर्ती राहते यासारख्या समाजाचे ऐतिहासिक शहरेश्वर आई, आई साहेब जिसावंनी सोन्याचा नांदर ठरवला ज्या अभिजात भूमीवर शिवरायांचा पराक्रम गाजला आणि सार्वभौम स्वराज्य उभे राहिले त्याच भूमीवर इंग्रजांनी मात्र अन्याय आणि अत्याचाराचा कहर वाजवला प्लेगच्या साथीने हाहाकार पसरवला हो होता आणि व्यापार वृद्धी व्यवसायाच्या निमित्ताने आलेल्या ब्रिटिशांनी भारतीयांवर अमानुष अत्याचार करत अवघा हिंदुस्थानच विकायला काढला होता भारतीयांच्या अस्मिता धर्मभावना आरोग्य आणि सामाजिक व्यवस्थेवर ते जुनी अत्याचार करत होते त्यांच्या कृतीतून त्यांची वृत्ती दिसू लागली होती सामान्य माणसाचा छळ करून त्याच्या मनात भीती निर्माण करायची थोडा आणि झोडा घरात राज्य करायचे ही त्यांची वृत्ती बळ धरत होती आणि अशा वेळी पुण्यनगरीतील एका कीर्तनकाराच्या घरातील सुदृढ स्वाभिमानी आणि देशभक्त असणाऱ्या मुलांनी या अन्यायाविरुद्ध हातात शस्त्र घेऊन एक नवा इतिहास घडवला या मुलांच्या बेदरकार पराक्रमाची आणि प्रेरणादायी त्यागाची आत्मसमर्पणाची ही गोष्ट नारायण पेठ माती गणपती मंडळ ट्रस्ट सगळीने सादर करीत आहे ऐतिहासिक सजीव देखावा गोंदिया आला त्वम हि दुर्गा दशप्रहरण धारिणी कमला कमल दल विहारी वाणी विद्या दायिनी नमामि त्वाम नमामि कमला अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम वंदे मातरम वंदे मातरम हे जगदंबे हिमालयापासून कन्याकुमारी पर्यंत पसरलेल्या भूमीचे रूप धारण केलेली तूच आमची भारत माता आहेस तू स्वातंत्र्य लक्ष्मी आहेस तीच तू तुळजाभवारी हो श्री शिवाजी राहीस हे माते तुझ्या आमदार तेजस्वी चरणाशी मी विनायक दामोदर सावरकर आज प्रतिज्ञा करतो की चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊन नाही तूच धर्म अर्थ काम मोक्षाच्या पलीकडचा आमच्या अस्मितेचा पुरुषार्थ आहेस तुझ्या पायातील जोखड मृत्यू पाडतंत्र्याचे भाग्य नाही स्वधर्मे निधन म्हणणारी की भगवद्गीता भारत माते तुझ्या म्हणजेच तूज़ धर्माच्या रक्षणार्थ पुढचा जन्म ही कामी घेऊ दे हाच आशीर्वाद दे तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही रुधी तुम्ही मर्म प्राण शरीर बाहुते मा शक्ति हृदय तुम्हि भक्ति तुम्हारे प्रतिमा मंदिरे मंदिरे मातरम वंदे मातरम चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी देव देश धर्माच्या रक्षणार्थ सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता मरेतो तो झुंजे टिळक महाराजांनी जी स्वराज्य स्वदेशी आणि स्वधर्म रक्षणाची त्रिसूत्री आम्हाला घालून दिली आहे त्या टिळक महाराजांच्याच पावलांच्या धुळीकणांचा मान काढत आम्ही चालू एवढे आनंद उपकार आहे टिळक महाराजांचे आम्हाला टिळक महाराजांनी या जुनी ब्रिटिशांचे केव्हाच गावे गोविंदाने गोविंद आपल्या समाज स्वास्थ्यात जे अत्याचार सकाळी हिंदूंच्या एकात्मतेची मोड बांधली ती टिळक महाराजांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव ही खरी त्या ऐक्याची मुहूर्तवे चौदा विद्या चौसष्ट कलाम साधिमती बुद्धीदाता श्री गणराय आणि त्या श्री गणरायाचा धर्म जागवणारे स्वातंत्र्य संघर्ष आणि स्वराज्याचे प्रणेते श्री शिवराज ही खरी भारतीयांची श्रद्धा आणि अस्मिता या उत्सवाने जी बंधुता आणि स्वातंत्र्य समराची ईर्षा प्रज्वलित झाली तिलाही तिलक ज्वारा का मिळू नये i no धर्मस्य ग्रामीर भवति भारत अनुठारान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असे सांगणाऱ्या यदुकुल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत ही भूमी श्री, श्री राम श्री कृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या शिवरायांची भूमी त्या छत्रपती श्री शिवाजी राजांचे आपण भारतीय अनुयायी आहोत आणि म्हणूनच

परंतु भारतातून टिळेक <laughs> महाराज प्रणाप आम्ही चापेकर बंधुत्रय तुम्ही दामोदर हा धाकट्या बाळकृष्ण आणि हा आमचा सहलगणी आहे आम्ही कीर्तनकार हरिभोव चाफेकरांची मुले आम्ही आपणास आराध्य मान्य आहे केसरीतल्या आपल्या अग्रलेखांची आम्ही पारायणी करतो आम्हाला आम्हाला आपल्या अनुयाने काही भरीव योगदान द्यावेसे वाटते ते कितीही जोखमीचे असले तरी आम्ही तुमच्या मागे मागे हार काय नाही एक विनंती ऐका या अष्टमीच्या कीर्तना सिने करा म्हणजे तुमच्या पदस्पर्शाने आमची वास्तू ज्वलंत होईल हे नुसतीच जिवंत भासते अरे का तवातून तुझा विभाग तुझा या बहुविक अस अध्ययती आहे होय नक्की येऊ प्लेगचे निमित्त करून ब्रिटिशांनी अन्याय आणि अत्याचाराच्या सर्व मर्यादा ओलांडली प्लेगच्या गाठी माणसाच्या शरीरात जांघेत गाठीत घेत आणि इंग्रज अधिकारी घराघरात सैनिक घेऊन घुसरतात आणि गाठी बघण्याचे रुग्ण शोधण्याचे बहाळे करत घराघरातील सामान्य स्त्रियांवर अत्याचार करत घरातील पुरुषांना ओढून रस्त्यावर ठेऊन निर्वस्त्र करून गाठी शोधत घरातील सर्व वस्तू देवारे देवदेवता ग्रंथ उचलून रस्त्यावर फेकून देईल या अत्याचारांनी मर्यादा सोडली होती सामान्य घरातल्या अनेक स्त्रिया बलात्काराच्या आणि सैनिकांच्या अमानवी स्पर्शाच्या भीतीने भी काय काय बाई समजत नाही का तुला अस नाही कळणार आमचे साहेब बरोबर समजवते तुला <laughs> बघू ना देव तुला वाचवायला थांबा आमचे हे देव मुख्येत आहे तुम्ही आहो थांबा थांबा तुम्हाला काही द्रव्य हवे असेल तेही मी नेतो पण पण देवांचा हात लावू नका काय म्हणतो तुमच्या पण असं आमच्या कुटुंबावर तुम्ही घाव वाटू लागा याची फाळे आहे हात टाक रे Respectful subject, that the situation in the flight affected districts has assumed an extremely grave character. Out of fear, many families are concerning the causes of their death within their house. Reports have emerged of an Indian woman being raped by British soldiers. <laughs> सुंदरी कौर दे विठ्ठ, श्री ज्ञान देढरीनाथ महाराज गीत जय होती काय वक्र दिषाधरय पाहिल परस्त्री कुणी ज्ञा तुनि सहस्र दीक्षासिका माहेर त्या क्षणी आणि आज हे अग्निरथातून ती सती स्त्रियांना शंढानो करिता कसे सहन हे लावून घ्याला जमनी आले लक्षात मंडळी हे इंग्रज वर करणी मनुष्य रूपी गोरे दिसले तरी हे उन्मत्त तर राक्षस आहे प्लेग सारख्या महामारीचे निमित्त करून हे घराघरातील स्त्रियांची आवडून उठत आहे आपण किती सहन करणार वेदांनी सांगितलेले चारही पुरुषार्थ मिळवण्याकरिता आधी आपण हा धर्मावरचा घाला हे उपद्रव थांबवले पाहिजेत की नाही देवाच्या मूर्तीवर आघात करणारे अन्न कोरड बाळकृष्णास उचलून फेकणारे हे ब्रिटिश आपल्याला साव दार व दंड भेदारे पराभूत करून या भूमीतून बाहेर हातून करावे लागतील तसे भगवान श्रीकृष्णांनी सारे राक्षस नष्ट केले होते तसे समजले कुंडली कवर असावे टिळक महाराज काही कसूर झाली का सेवे कसूर नव्हे गुन्हा गुन्हा घडला तुमच्या हातून क्षमा करा समजलो नाही वेदशास्त्रांचे अन्वय सांगणारे तुमचं हे सशक्त बलदंड बाहू जो श्रीरामासारखे कोदंडाचे टणक का त्या वॉटर च्या स्लॅटच्या खाली सुनावत नाही तोवर ते नुसतेच कीर्तनाच्या मृदुंगाच्या साथीत वृद्ध होते

आणि सर्व शक्तीनिशी आपण रँड संपून टाकू अगदी बरोबर बोलतोय तू वासुदेवा आपल्या पुण्यावर आलेलं हे रँड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर पडतो टिळक महाराज खरोखरीच या समर भूमीचे श्रीकृष्ण बोल त्यांच्या या बोलण्याने दामोदर आणि बाळकृष्णाची झोप उडाली आता चापेकर बंधू रँडच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली

आई भवानी आम्हा लाभर दे भवानी आम्हा लाभर दे ग्रामीण ना राहायचं नाही सावध असा लपवून ठेवलेले सगळे शस्त्र व्यवस्थित ठेवा हलगर्जीपणा चालणार ना नाही ठिकाण वेळा संकेत यावेळी चुकता कामा नये आधी आर्यशच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नाही परवलीचा शब्द ध्यानात ठेव गोंद्या आला रे Thank mm -hmm. you. तुझ्या पायातील पारतंत्र्याच्या शोखाला मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडली तरी पर्यंत पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूच राहू